कवठेसार येथील श्री दादा नाना भोकरे हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ उत्साहात संपन्न. कवठेसार येथील श्री दादा नाना भोकरे हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ उत्साहात पार पडला.
प्रमुख पाहुणे रघुनाथ रामगोंडा पाटील आणि बापू शंकर पाटील यांच्या उपस्थितीत हा समारंभ आयोजित करण्यात आला. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पोपट भोकरे हे होते. विद्यार्थ्यांचे मनोगत कुमारी वैदश्री मानगावे आणि कुमारी हर्षदा पाटील यांनी सादर केले, ज्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. समारंभात 26 जानेवारी रोजी झालेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच हायस्कूलला LCD मिळवण्यासाठी रघुनाथ पाटील यांनी 5000 रुपयांची देणगी दिली. या कार्यक्रमात शालेय समितीचे सदस्य, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.